नमस्कार, आपण Jagar Times पाहतात. मी प्राध्यापक BG Mangli. विषय लोकसभा निवडणुका 2024. अनेक जण लढाई करतायत. जे नेते कालपर्यंत मराठा आंदोलकांना आणि मराठ्यांना जी कायद्याची भाषा शिकवत होते, आज तेच मराठ्यांच्या दारात येत आहेत तुमची मतं मागण्यासाठी. मनोज जरांगे पाटलांनी जुलै ऑगस्टमध्ये जे आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनाला अजितदादा पवार, की ज्यांच्याविषयी आता आपली ही जी पोस्ट करतो, यांनी एकदाही मान्यता दिली नाही किंवा खुलके ते स्वतः येऊन कधीही म्हणजे निवडणुकीच्या किंवा याच्या रिंगणात आले नाहीत आणि त्यांनी कधीही मराठा समाजाला पाठिंबा जाहीर केला नाही. बोलत असताना ते नेहमी असे म्हणायचे की ओबीसी च्या ताटातलं न काढून घेता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहोत. म्हणजे काळजी प्रथम ओबीसीची, आणि हे स्वतः मराठा आमदार आहेत आणि हे मराठ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात. सातत्यानं त्यांनी भूमिका घेत असताना मराठा विरोधक अशीच भूमिका घेतलेली आहे असं आपल्याला म्हणावंसं वाटतं. ते म्हणत असताना त्यांनी ज्या काही म्हणजे भूमिका घेतल्या, या भूमिकेवरती मनोज जरांगे पाटील जे मराठा आंदोलक आहेत, या मराठा आंदोलकांनी त्यांचा अगदी कडक शब्दात निषेध केला होता आणि त्यांच्यावरती ताशेरे ओढले होते. ते आपण प्रथम बघणार आहोत. एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी प्रवर्गातून म्हणजे 50%च्या आतील प्रवर्गातून ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतात त्या कुणबी नोंदी घेऊन त्यांना ओबीसी आरक्षण देणं ही भूमिका मांडली होती. सगळ्यांची अपेक्षा ही होती की दादा किमान स्वरूपात कुणबी नोंदी शोधण्यासाठी, कारण मराठा हा शेतकरी आणि शेतकरी कुणबी आहे, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी तरी किमान अजितदादा आपल्याला मदत करतील अशी सगळ्यांची भूमिका होती. मित्र, ती भूमिका काही त्यांनी पार पाडली नाही आणि उलट ते मराठ्यांना काही खडे बोल सुनावले, काही अगदी मी फार स्वच्छ बोलणारा अशा पद्धतीचा आव आणत मराठ्यांच्या वरती ते बऱ्याच वेळा घसरले. आणि हे तर काहीच नाही, मराठा आंदोलकांना 50%च्या आतील आरक्षण मिळू नये यासाठी NCPचे एक दुसरे म्हणजे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना तर मुक्त हस्ते सोडलं आणि ते मग मराठा आंदोलकांना 50%च्या आतील कशा पद्धतीने मिळणार नाही याची ते तजवीज करत राहिले. म्हणजे अप्रत्यक्षपणे दादा हे मराठ्यांना मदत तर सोडाच, मराठा म्हणून त्यांनी काही मदत केली ते नाही ते नाहीच, उलट मराठ्यांच्या आरक्षणाला भुजबळ साहेबांच्या माध्यमातून विरोध केला. मी आपल्याला एक व्हिडिओ दाखवतोय, तो व्हिडिओ प्रथम बघा. हा व्हिडिओ आहे 7 जानेवारी 2024चा.
तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते. हो, मराठ्याचा जर नादी लागला तर गप बसलाय मराठी तोवर गप बसून दी. तू नीट राहा. तू तू खाय, तो लय मोठं खाल्लेलं आहे. तू कशाला इकडे आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे. तो आमच्या अन्नात माती घालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला. त्याची बाजू ओढितो का एकटी ती येवल्याची अडपटाची? त्याची बाजू ओढू नको. कधीतरी जातीचा कळवळा येऊ दे. नशिबाने या जातीत जन्म घेतलाय, कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल. नुसतं स्वतःच्या स्वार्थाचा नको पाऊल उचलू. जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना, मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून तुला उठवी देईल. कारण मराठ्यांनी ज्याच्या ज्याच्या नादी लागले, मराठ्यांनी जर ठरवलं ना, तर मराठ्यांनी आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केलेला आहे. तू तर कोणत्या झाडाचा पाला नाही. तुझ्यावर आज मराठी आणखीन बोललेले नाहीत, पण तू जर तुझं जुनं पोटातलं पाप दाखवायचा प्रयत्न करायला लागला ना, आणि तुझी गटारगंगा पोटातली ते विचार जर तू मराठ्यांपुढं वकायला लागला ना, तर मराठे तुला नीट करायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. त्यांनी भानावर आलं तर बरं होईल. इथून पुढं बोलला की त्याला टप्प्यातच घेणार आहे, मी सुद्धा सोडणार नाही. जर त्याने उद्या, आज काल बी बोलला, आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळाले, गप्प बसला तर ठीक, नाहीतर उद्यापासून तुझ्या सुद्धा मागा लागणार, सोडणार नाही. आणि मराठी तुला सोडणार नाही. मराठ्याचे शेत असले आहेत मग असं देतेत म्हणतात, मला माहीत नाही, पण म्हणतात लोक. ते येवल्याची येडपट नाही का, पिशीच घेऊन हिंडत सगळं बाजाराची, त्याच्यात कागद. मग कोणत्या पत्रकार बांधवांना संपादकाला म्हणतोय, तुमच्या दम असला तर वाचून दाखवा. काय हाल वाचून देऊ? ते पोरं इतके बेकार आहेत, झाडाखाली बसत आहेत लिंबाच्या, आणि इतकी घाण शिली आहेत, 2 दिवस भाकर.
या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील व दादांच्यावरती काही वेळा एकेरी शब्दात घसरत आहेत, फार नाराज झालेले आहेत. आणि या दादांनी मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीनं देता येणार नाही आणि आरक्षण का देता येणार नाही याचे खडे बोल आपल्या मराठा समाजाला सुनावण्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी त्यांची खबर घेतलेली आहे. अशाच पद्धतीनं आणखी एक 2-3 गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे, त्या म्हणजे अशा: 3 जून 2023 या दिवशी ते फक्त म्हणतायत की मी आरक्षणाच्या बाजूनच आहे, पण ते कायद्याच्या चौकटीत बसलं पाहिजे. अहो, कायद्याच्या चौकटीत बसण्याची भाषा दादा तुम्ही 50%च्या वरच्या आरक्षणाची आम्ही चर्चा नाही करत, 50%च्या आतील म्हणजे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागतो, कुणबी नोंदी शोधून त्या माध्यमातून आपण ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागत आहोत. हे याचा त्यांनी थोडा सुद्धा विचार कधी केला नाही.
म्हणजे एकतर ते बोलत नव्हते आणि बोलले तर अशा पद्धतीनं त्यांनी मांडणी केली. 23 ऑक्टोबर 2023 रोजी ते म्हणाले, मराठा समाजाची समजून घेण्याची आता मानसिकताच राहिली नाही. आता ते म्हणतात सगळ्यांनाच ओबीसी मध्ये घाला. अरे वा दादा, आपण एक तर ओबीसी प्रवर्गातून कुणबी नोंदी घेऊन ते ओबीसी दाखले मिळवून आपण ओबीसी प्रवर्गामध्ये कायदेशीररित्या प्रवेश करतो आणि हे असतानाही दादांनी अशा पद्धतीचं भाषण म्हणजे मानसिकताच राहिली नाही. आपल्याच समाजाला खडे बोल सुनावले, आपल्याच समाजाला त्यांनी त्यांची खरडपट्टी काढली आणि सांगितलं की अशा पद्धतीची मानसिकता ठेवू नका. हे दादांचं जे वर्तन होतं, हे दादांचं वर्तन ह्या त्या बसलेल्या पदावरती आणि मराठा म्हणून त्या जे काम करतो आहे आणि मी मराठा आहे म्हणण्यासारख्या योग्यतेचे होते असं आपल्याला म्हणता येणार नाही. दादांनी <clears throat> भुजबळांना तर पूर्णपणे मोकळीक दिली आणि सांगितलं की तुम्हाला कशाही पद्धतीनं काही म्हणजे आता ते माध्यमात सांगितलेलं नसेल, पण भुजबळ साहेब पहिल्या दिवसापासून ओबीसी प्रवर्गातून मराठे जे आरक्षण घेत आहेत म्हणजे कुणबी दाखले जे शोधतात यालाच विरोध करत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना त्यांनी सांगितलं की तुम्ही खोटे चुकीचे दाखले देत आहात. त्यावेळेला अरे नाही बाबा, हे ओरिजिनल दाखले आहेत आणि खोटे दाखले कसा गव्हर्नमेंट देऊ शकेल असं सुद्धा एकदाही दादा म्हणाले नाही. किंबहुना मराठ्यांची भूमिका मी एक मराठा नेतृत्व म्हणून दादांनी कधीही मांडली नाही. फक्त त्यांच्या डोक्यात असं म्हणजे यांनी गप मग मुकाट्यानं आपल्या पाठीमागे यावं, स्वतःचा कधी विचार करू नये अशी भूमिका होती का तुमची? नेमकं काय हे समाजासमोर आलं पाहिजे. आता लोकसभा 2024 सुरू आहे. या लोकसभा 2024 मध्ये आता तुम्हाला मराठ्यांच्या मताची, जो समाज लोकसंख्येनं सर्वाधिक आहे, याची तुम्हाला गरज भासणार नाही का? आणि हे तुम्हाला आधी आठवलं नाही का की ही जर गरज भासत असेल तर आता तुम्ही मतदानासाठी त्या मराठ्यांच्या ज्यांना तुम्ही नकार दिलाय, ज्यांना तुम्ही तुमचं काम करण्यास नकार दिलेला आहे, ओबीसी प्रवर्गातून तुम्ही मागत असलेले जे आरक्षण आहे बेकायदेशीर आहे म्हणण्यापर्यंत तुमची मदत गेली, कारण ते भुजबळ म्हणत होते आणि तुम्ही त्यांना पाठीशी घालत होता. अशा वेळेला दादा तुम्ही आता कोणत्या तोंडानं ह्या मराठा समाजाकडे मतं मागता? तुम्ही या निवडणुकीमध्ये सुनेत्राताईंना म्हणजे आपल्या सौभाग्यवतींनाच खासदारकीला उभा केलेला आहे. म्हणजे हे सगळं पाहिजे, सगळं आपल्या घरात पाहिजे, पण मराठा समाजाने मुकाट्यानं आपल्या पाठीशी यावं, त्यांनी त्यांच्या विकासाच्या कोणत्याच भूमिका स्वीकारू नयेत अशी तुमची भावना आहे का? असा तुमचा विचार आहे का? हा महत्वाचा भाग या ठिकाणी उद्भवतो. म्हणून मी अशा पद्धतीनं आपल्याला विचारतो की आता तुम्ही ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील सांगत होते की 50%च्या आतील आरक्षण घेण्यास सगळे मराठा ज्यांचे कुणबी दाखले सापडतात ते सगळे पात्र आहेत, ते कुणबी दाखले सापडण्यासाठी मिळवून देण्यासाठी तुम्ही तुमच्या पदाचा वापर केला नाही, आपण उपमुख्यमंत्री पदावरती आहात, त्याचा तुम्ही कोणताही वापर केला नाही आणि मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी कोणती धडपड केली नाही, मग आता तुम्ही कोणत्या तोंडानं या मराठ्यांच्याकडं त्यांची मतं मागणार, हा माझा सवाल आहे. मित्रांनो, काही वेळा दादा हे सगळे चुकले, आपल्यातलेच काही जण समोर येतील आणि सांगायला लागतील की दादा चुकले असतील, आपल्या समाजाचे आहेत, अशा पद्धतीची बोटचेपी भूमिका मित्रांनो घेऊ नका. रोखठोक भूमिका घ्या, तरच आपल्याला आपलं आरक्षण हे आपल्या पदरात पडेल. तुम्ही त्यावेळेला आम्हाला नाही म्हणालेलात, आम्हाला तुम्ही दारात उभा करून घेतलेलं नाहीत किंवा तुम्ही आमच्या भावनांची कदर केली नाही, या उलट तुम्ही आम्ही मागत असलेल्या आणि इथं बाह्य ठिकाणाहून आम्हाला मिळणाऱ्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही खोडा घातलेला आहे छगन भुजबळांच्या माध्यमातून. ही गोष्ट आता विसरू नका आणि दादांना त्यांचं माप त्यांच्या पदरात घाला, तरच उद्याचा भविष्यकाळ हा मराठ्यांना चांगला आहे असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.